खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून सोलापूर शहरातील नाले सफाई आणि पावसामुळे घरात पाणी शिरलेल्या परिसराची पाहणी केली आणि महानगरपालिका प्रशासनाला तात्काळ कर पाच दिवसांपासून पडत असलेल्या सततच्या पावसामुळे आणि नाले सफाई अर्धवट झाल्यामुळे शहरातील अनेक नागरिकांच्या व रहिवाशांच्या घरामध्ये पाणी शिरून नागरिकांची अहोरात्र बेहून होत असल्याने याची गांभीर्याने दखल घेऊन खासदार प्रणिती शिंदे यांनी शहरातील मोदी नाला पटवर्धन चाळ नाला कारंबा नाला कुंभारवेस नाला व इत्यादी भागात असलेल्या नाले सफाईची आणि मोदी जगजीवन राम जोपडपट्टी निराळे वस्ती।, जो वस्ती आदी भागातील घरात पाणी शिरलेल्या परिसराची पाहणी केली आणि सोलापूर महानगरपालिका अधिकाऱ्यांना तात्काळ नाले सफाई ड्रेनेज दुरुस्ती पावसाळी पाण्याचा निचारा करण्यासाठी तात्काळ काम सुरू करण्याची सूचना केली आहे त्याचा प्रभाव आपल्याला अनेकांच्या घरात पाणी जात आहे नाले ओव्हरफ्लो झालेत महापालिकेच्या जण कशा पद्धतीने काम करते आपण काय पाणी याचा महत्त्वाचा विषय की महापालिकेत गेले दोन वर्ष निवडणुका झाल्या नाहीत मग कसं आहे तिकडे लोकप्रतिनिधी असल्यामुळे तिकडे दबाव अभावी थोडासा हालगर्जीपणा दिसून येतोय महानगरपालिकेच्या पूर्ण कार्यात आणि त्यामुळे काय झालं सोलापुरात जे मेच्या पहिल्या आठवड्यात सगळे नाले साफसफाई आपण अप, करत असतो दरवर्षीचा हा नियम आहे की पाऊस तसं बघितलं तर सप्टेंबर महिन्यात येतो पण काही पाच वर्षापासून लवकर येतो तर मे महिन्यात ही नाले नाले साफसफाई झाली पाहिजे आता आम्हाला मी मगासपासून सगळे जेवढे सोलापूरचे मेन नाले तिथे मी जाऊन आली असे एकंदरीत दिसून येते की हे फक्त वरवर झालंय काम हे ज्या खोला ज्या पद्धतीत झालं पाहिजे होतं ते झालं नाही आहे आणि त्यामुळे जो परवा पाऊस पडला जवळजवळ ऐंशी एम एम पडला त्याच्यामुळे सगळे नाले ओव्हरफ्लो झालेत चोकअप झालेत ड्रेनेज सिस्टीम पूर्ण सोलापूर शहराची खोळंबली आहे आणि लोकांच्या घरात पाणी शिरलं आहे खालून पाणी येत आहे लोकांच्या घरात हे होतं दरवर्षी पण हे आज एवढ्याशा पावसात एवढा लवकर झालं आहे तर मला असं वाटतं हे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे थोडंसं सिरियसली घेणं गरजेचं आहे आणि आज आम्ही ती पाहणी केली पण पाणीच नाही पण ते लवकरात लवकर उद्यापासून पुन्हा एकदा ते नाले साफसफाई झाले पाहिजेत आणि काही ठिकाणी स्टॉम ड्रेन क्लिनिंग झालं पाहिजे ते पण झालं नाही आहे आणि जो आपण नव्याण्णव कोटीचा जो प्रस्ताव दिला आहे तो आचारसंहितेमुळे प्रलंबित होता आता मी यू डी सेक्रेटरीला फोन करू तो लवकरात लवकर प्रस्ताव जे आपले नाले आहेत तिकडे बाजूला भिंत बांधून त्याचं चांगलं अजून थोडंसं रिफर्बिश करून म्हणजे जे आपले आपली लोक जी नाल्या कचरे कचरा गाद्या पण टाकतात ते कुठेतरी पण आपले पण मला असं वाटतं जबाबदारी आहे आपण पण त्याच्यात लक्ष देणं महत्त्वाचं आहे काही ठिकाणी गाद्या काही ठिकाणी बिच्छाने सगळं टाकलं आहे तर ते त्याच्यामुळे पण चोकाप होत आहे तर ते, ते, ते थांबवण्यासाठी आता जी नव्याण्णव कोटीची निधी मागितली आहे ती ताबडतोब मिळाली पाहिजे त्यासाठी मी प्रयत्न करून युटी सेक्रेटरींशी पण बोलणार आहे आणि उद्या साडेतीन वाजता आपण महापालिका आयुक्त एक आढावा बैठक घेणार आहोत कारण का पाऊस आहे नाले साफसफाई झाली पाहिजे रस्ते काही ठिकाणी खचले ते ते बंद झालं पाहिजे आणि पाणी पुरवठा पण सुरळीत झाला पाहिजे त्यासोबत आत्ता सहा वाजता कलेक्टरांकडे पण ग्रामीण भागातला पाण्याचा जो प्रश्न आहे त्याचा पण आढावा कारण का अतिवृष्टीमुळे काही घरं त्या ठिकाणी पडले काही शेतींचं नुकसान झालं तर लवकरात लवकर ती पण निधी मिळाली पाहिजे त्यासाठी आपण निधी आहे आम्ही सगळे कामाला लागलो आहे आपल्याला दिसत नाही अनेकांचे फोन महापालिकेला पुन्हा करायचं जिल्हा प्रशासनाचा संपर्क करायचं कुठलीच यंत्रणा जाहीर केलेली नाही आहे त्यामुळे देखील नागरिकांचा तारांबळ होऊ नाही शंभर टक्के जसं मी म्हणाली थोडासा हालगर्जीपणा दिसतोय कारण का निवडणुका नसल्यामुळे कोणाचा दबाव त्या ठिकाणी आता जी बी होत असतं महापा महापौर असतात एवढे नगरसेवक असतात आता काही नाही आहे सगळं आरामात चाललं आहे आणि म्हणून आता लोकांनी आमचा तो विश्वास दाखवला आहे आणि आम्ही ताबडतोब तातडीने या बैठका घेतोय आणि मी प्रशासनाकडून आशा बाळगते की त्यांनी लवकरात लवकर लोकांसाठी चोवीस तास आता कामाला लागून हे जो जी अडचण आहे ती दूर करा